Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Rajasthan येथील ट्रक चालक विटा येथील एका पेंट दुकानात माल घेऊन आला असता ट्रक व्यवसायातून कमावलेली आठ लाख रुपये रक्कम सदरच्या ट्रकमधील माल उतरवित असताना हमालाकडून लंपास करण्याचा आरोप ट्रक चालक फखरुल इस्लाम मुजुमदार, राहणार जयपूर, राजस्थान याने केला आहे. याबाबत त्याने विटा पोलिसात अज्ञात हमाली काम करणाऱ्या व्यक्तीविरोधात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फखरुल मुजुमदार हा इंडिगो फेट्स कलर कंपनीची पुट्टी माल घेऊन जोधपूर, राजस्थान ते सांगली जिल्ह्यातील विटा येथील देशमुख ट्रेडर्स या दुकानात घेऊन आला होता. दरम्यान दुकानात सदरचा माल उतरवून घेत असताना ट्रकमध्ये कापडी पिशवीत ठेवलेले त्याचे आठ लाख रुपये माल उतरवताना तेथील हमालांनी काढून घेतल्याचा संशय त्याला आल्याने त्याने विटा पोलिसात अज्ञात हमालांविरोधात फिर्याद दिली आहे. दरम्यान पोलिसांनी त्यातील एकाला ताब्यात घेऊन तब्बल साडेतीन लाख रुपये ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळाली आहे. सदर घटनेबाबत विटा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून ट्रक चालक फखरुल मुजुमदार याने ही सर्व रक्कम ट्रक चालक व्यवसाय करून आयुष्यभराची जमा करून ठेवलेली कमाई असल्याचे सांगत पोलीस प्रशासनाकडे न्याय मिळण्याची मागणी केली आहे व यातील दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.